दोन हजार चौदा नंतर हे अनेकदा दिसलेलं आहे की कलाकार म्हणून आपण ज्या लोकांना मानतो, त्यांच्या कलेचा आदर करतो, त्या लोकांनी नंतर आपली प्रत्यक्षात घोर निराशा केलेली आहे आणि त्यांच्या संकुचित वैचारिक भूमिका जेव्हा जाहीर होतात तेव्हा वेदना होतात. या यादीमध्ये आता एक नवीन नाव ॲड झालेलं आहे, ते म्हणजे kumar vishwas यांचं. स्वयंघोषित राष्ट्रकवी आहेत. आम आदमी पक्षाच्या आंदोलनामध्ये ते जाहीरपणे होते. नंतर त्यांचं केजरीवाल यांच्याशी बिनसलं, मग ते थोडेसे वेगळे झाले. काही दिवसांपूर्वी ते इतर पक्षांच्या सुद्धा संपर्कात होते, पण आता ते भाजपच्या जवळ आलेले आहेत. गेल्या दहा वर्षांपासून राज्यसभेवरती जाण्याचा प्रयत्न करतायत, जो त्यांचा प्रयत्न आजवर तरी यशस्वी झालेला नाहीये. पण याच kumar vishwas यांनी काल मेरठ महोत्सवामध्ये जे विधान केलं ते आपल्या समाजामध्ये इस्लाम फोबिया किंवा मुस्लिम धर्माचा द्वेष किती रुजलेला आहे हे दाखवणार आहे. म्हणजे रामायण कथा करताना तुम्ही गीता रामायणाचं महत्त्व आपल्या मुलांना, पिढीला जरूर सांगा, त्याच्यातले चांगले संस्कार त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, पण ते करताना सुद्धा तुम्हाला इस्लाम धर्माबद्दल बोलावंसं वाटतं, त्या धर्माच्या बद्दल एक चुकीची जाणीव पसरवून देण्यामध्ये तुम्हाला आनंद वाटतो, हे कुठंतरी त्या इस्लाम फोबियाचंच लक्षण आहे. अभिनेत्री sonakshi sinha, तुम्हाला माहिती आहे, शत्रुघ्न सिन्हा यांची मुलगी, तिनं जून दोन हजार चोवीसमध्ये zaheer iqbal या आपल्या अनेक वर्ष ओळख असलेल्या मित्रासोबत लग्न केलं. आंतरधर्मीय विवाह आहे. अर्थात अशा पद्धतीचा आंतरधर्मीय विवाह हा काही बॉलिवूडमधला पहिला नाहीये, पण याच sonakshi सिन्हाबद्दल kumar vishwas यांनी, आणि केवळ sonakshi sinha नव्हे तर तिचे वडील शत्रुघ्न सिन्हा यांच्याबद्दल सुद्धा नाव न घेता एक टिप्पणी केलेली आहे आणि त्याच्यातून त्यांचा मुस्लिम द्वेष जो आहे तो प्रकट होतोय. नेमकं काय म्हणालेत kumar vishwas हे आधी आपण ऐकूया.
रसते रसता अपने बच्चों को नाम याद कराइए सीता जी की बहनों के, भगवान राम के भाइयों के। एक संकेत दे रहा हूं, जो समझ जाए उनकी तालियां उठें। अपने बच्चों को रामायण सुनवाइए, गीता पढ़वाइए, अन्यथा ऐसा ना हो कि आपके घर का नाम तो रामायण हो और आपके घर की श्री लक्ष्मी को कोई और उठा के ले जाए। तब पढ़ रहा।
आता पार्श्वभूमी थोडीशी लक्षात घ्या. अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांच्या घराचं नाव रामायण आहे आणि sonakshi sinha काही दिवसांपूर्वी जेव्हा के बी सीवरती आलेली होती तेव्हा तिला रामाच्या भावांची नावं जी आहेत ती नीटपणे सांगता आलेली नव्हती. याच गोष्टीचा संदर्भ घेत kumar vishwas यांनी हे विधान केलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्यातली भाषा बघा, कहीं ऐसा ना हो कि आपके घर का नाम रामायण हो, लेकिन आपके घर की श्री लक्ष्मी को कोई और उठाकर ले जाए. म्हणजे उठाकर लेके जाएंगे याच्यामध्ये ती घरातली कन्या, घरातली मुलगी म्हणजे कोणी सामान आहे का, वस्तू आहे का ती, तिला तिचं शहाणपण नाहीये का, हा सुद्धा भाव kumar vishwas यांच्या बोलण्यातून प्रकट होतोय. म्हणजे kumar vishwas यांना स्वतःला सुद्धा दोन मुली आहेत आणि जो व्यक्ती दोन मुलींचा बाप आहे तो एखाद्या मुलीबद्दल अशा पद्धतीचं विधान करतो हेच मुळामध्ये धक्कादायक आहे. sonakshi sinha ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असलेली बॉलिवूडमधली एक अभिनेत्री आहे. तिनं जो काही निर्णय घेतलेला आहे तो घरातल्या सगळ्या लोकांना विचारून घेतलेला आहे, ही बाब पण लक्षात घ्या. म्हणजे तिच्या लग्नाला शत्रुघ्न सिन्हा सोबतच तिची आई या सगळ्यांचा पाठिंबा आहे. त्याच्यानंतर झहीरच्या घरातल्या सगळ्या लोकांचा पाठिंबा आहे. घरातल्या सगळ्या लोकांच्या सहमतीनं झालेलं हे लग्न आहे. या दोघांनी काही कुठे पळून जाऊन केलेलं लग्न नाहीये आणि तरी देखील kumar vishwas यांना अशा पद्धतीनं जाहीर टिप्पणी या लग्नावरती करावीशी वाटते. आता विशेष आहे की जर अशा पद्धतीनं आंतरधर्मीय विवाह करणं हिंदू मुस्लिम यांनी म्हणजे घरातली मुलगी पळवून नेणं असा जर अर्थ असेल तर भाजपमध्ये मुख्तार अब्बास नक्वी आणि शहानवाज हुसेन हे दोन नेते असे आहेत की ज्यांनी हिंदू मुलीशी विवाह केलेला आहे. मग या दोन नेत्यांनी सुद्धा हिंदू मुलींना पळवलं का, kumar vishwas यांच्या तर्कानुसार याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. sonakshi sinha आणि zaheer iqbal हे दोन हजार सतरा पासून एकमेकांना ओळखतात. zaheer इक्बालचे वडील आणि सलमान खान हे चांगले मित्र होते आणि सलमाननंच दिलेल्या एका पार्टीमध्ये त्यांची पहिल्यांदा ओळख झालेली होती सोनाक्षी आणि झहीरची आणि त्याच्यानंतर सात वर्षाच्या मैत्रीचं ओळखीचं रूपांतर जे आहे ते नंतर लग्नामध्ये झालं. zaheer iqbal यानं सुद्धा काही चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे आणि त्या दोघांनी घरातल्या सगळ्यांच्या विचारानंतर लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या लग्नाबद्दल अशा पद्धतीनं जाहीर टिप्पणी करून kumar vishwas यांनी आपल्या कोत्या मनोवृत्तीचं दर्शन घडवलेलं आहे. खरं तर हेच kumar vishwas जेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये निर्भया आंदोलन घडलेलं होतं तेव्हा जोरजोरामध्ये जाहीर भाषणं करून सरकार विरोधातला राग व्यक्त करत होते. त्यांच्या शब्दांनी अनेक जण मोहित पण झालेले होते. अर्थात त्यावेळी तेव्हाचं सरकार ही इतकी मुभा देऊ शकत होतं म्हणून kumar vishwas बोलत होते. म्हणजे तुम्हाला जाता जाता एक उदाहरण सांगतो.
राहुल गांधी यांच्यासाठी जो पप्पू शब्द आहे तो पप्पू शब्द पहिल्यांदा भाजपने वापरलेला नाहीये, तर तो kumar vishwas यांनी वापरलेला आहे. त्यांनी तो कॉइन केलेला होता आणि एका मुलाखतीमध्ये त्यांनी हा स्वतःच दावा सुद्धा केलेला आहे. पण तरी देखील राजस्थानमध्ये kumar vishwas यांची पत्नी व्यवस्थितपणे काम करू शकत होती, तिला चांगल्या पोस्टिंग मिळत होत्या, ज्यावेळी अशोक गेहलोत हे काँग्रेसचे मुख्यमंत्री राजस्थानमध्ये होते. त्यामुळे हा फरक आहे. आता kumar vishwas यांच्या या टिप्पणीवरती काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी नेमकं काय म्हटलंय ते ऐका.
आपके अपने घर पर बेटी हो और आप किसी और की बेटी पर भद्दी टिप्पणी करके सस्ती तालियां बटोरेंगे तो आपको क्या कहा जाएगा? यही लगेगा कि सस्ती लोकप्रियता के लिए आप किस लेवल तक गिर सकते हैं। और यही कुछ ऐसा किया है आपने kumar vishwas जी। kumar vishwas जी, आपने सिर्फ sonakshi sinha की अंतरधार्मिक विवाह पर घटिया तंज नहीं कसा है, आपने असली अपनी महिला विरोधी मानसिकता भी दिखा दी है। आप ही के शब्दों को आपके सामने बोलती हूं। आपने कहा ना, वरना कोई आपके घर की श्री लक्ष्मी को उठा ले जाएगा। ये उठा ले जाने का क्या तात्पर्य होता है? क्या लड़की कोई सामान है, कोई वस्तु है, टेबल पर रखा हुआ गुलदस्ता है जिसको कोई उठा ले जाएगा? ये जो मानसिकता है ना कि जब तक लड़की पिता के घर में उसकी संपत्ति है, जब पति के घर में गई तो उसकी संपत्ति है, ये कब बदलिएगा और ये कब बदलेगी? और ये कितनी घटिया सोच है। विवाह जो है ना वो बराबरी का रिश्ता होता है, उसका आधार, उसकी नींव परस्पर प्रेम और परस्पर विश्वास होता है। दो हज़ार चौबीस के भारत में एक लड़की ने अपनी मर्जी से शादी कर ली तो आप उसकी परवरिश पर सवाल उठाने लगे। मतलब दो हज़ार चौबीस के भारत में एक लड़की को यह की आजादी नहीं है कि वो जिसको चाहे उससे शादी कर सके। अब कौन क्या खाएगा, कहां रहेगा, क्या पहनेगा, किसको पूजेगा, किससे प्यार करेगा, किससे शादी करेगा, इसका निर्णय भी धर्म के स्वयंभू ठेकेदार करेंगे। मतलब गजब है। और एक चीज मुझे बड़ी अजीब लगती है, मेरा अपना मानना है कि परवरिश का सवाल तो तब भी नहीं उठना चाहिए अगर किसी के बाउंसर एक संभ्रांत डॉक्टर को पीट दे, क्योंकि ये परवरिश की कमी नहीं है, ये उस व्यक्ति की कमी है जिसका स्टाफ उसके सामने ऐसी हिमाकत करता है। खैर, आपके सर्टिफिकेट की मुझे तो नहीं लगता कि शत्रुघ्न सिन्हा जी को या सोनाक्षी, उनकी जो बड़ी कामयाब बेटी है, उसको कोई जरूरत है, लेकिन सत्रह साल अपनी उम्र से छोटी लड़की पर इस तरह का तंज कसकर आपने अपनी छोटी मानसिकता दिखा दी। और एक बात याद रखिएगा, प्रभु राम या रामायण या उससे जुड़ा कोई शब्द किसी की बपौती नहीं है। आप तो लोगों को रामायण और गीता पढ़ने की सीख देते हैं और आप ही sonakshi sinha के पति के धर्म से नफरत करने में इतने मशगूल हो गए कि रामायण के मूलभूत को ही भूल गए। आप भूल गए कि रामायण में कितना मधुर अंकित है, सब नर करही परस्पर प्रीति, चलही स्वधर्म निरत श्रुत नीति। अगर आप रामायण का वाकई में अध्ययन करते तो प्रेम को जरूर समझते।
आपसी सौहार्द को जरूर समझते, इस तरह की नफरती बात नहीं करते। खैर, आपके अंदर रामकथा वाचक बनने की बहुत लालसा है और होनी भी चाहिए, कोई गलत बात नहीं है इसमें। लेकिन काश आपके अंदर प्रभु राम की रत्ती भर भी मर्यादा और रत्ती भर भी शालीनता होती। आपको कुछ क्षण के लिए थोड़ी सस्ती लोकप्रियता तो जरूर मिली, लेकिन आपका कद जमीन में और धंस गया। और मैं आशा करती हूं कि आपको एहसास होगा आपने गलत किया। आप एक पिता से और उसकी बेटी से माफी मांगिएगा।
सुप्रिया श्रीनेत यांनी याच वक्तव्यामध्ये एक सल्ला सुद्धा kumar vishwas यांना दिलेला आहे आणि रामायणामधल्या एका पंक्तीचा आधार घेत रामायणाचा खरा अर्थ समजून घ्या असं देखील आवाहन केलेलं आहे. आता दिल्ली विधानसभेच्या निवडणुका जवळ आहेत. kumar vishwas गेल्या काही दिवसांपासून अचानकपणे भाजपच्या व्यासपीठावरती जास्त दिसू लागलेले आहेत. असं म्हटलं जातंय की कदाचित त्यांना आता भाजपकडून राज्यसभा मिळेल. गेल्या दहा वर्षांपासून सातत्यानं ते प्रयत्न करतायत राज्यसभेवर जाण्याचा, पण त्यांचा हा हेतू काही आजवर सफल झालेला नाहीये. तो सफल होतोय का माहिती नाहीये, पण त्यासाठी आपलं वैचारिक शहाणपण इतकं गहाण ठेवण्याची नेमकी काय गरज होती हा प्रश्न आहे. kumar vishwas यांनी त्यांच्या कवितेचं दर्शन जरूर घडवावं, त्यांच्या कथांनी लोकांना संमोहित जरूर करावं, पण त्याच्यातून अशा पद्धतीचं विष मात्र पेरू नये इतकीच माफक अपेक्षा आहे. आणि हे असे कलाकार आपल्या कलेच्या माध्यमातून जेव्हा राजकीय लोकांच्याकडे काहीतरी मागत असतात आणि त्यांच्या प्रती आपली निष्ठा गहाण ठेवतात त्यावेळीच अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते होत असतं. sonakshi sinhaचा जो काही निर्णय आहे तो तिनं स्वतः घेतलेला निर्णय आहे. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असलेली ती अभिनेत्री आहे आणि जे काय व्हायचंय ते त्या त्या दोघांच्या शहाणपणानं होईल त्या लग्नाचं. त्याच्यामध्ये अशी टिप्पणी करून आपण एक इस्लाम फोबिया दाखवतोय. आंतरधर्मीय विवाहाबद्दल बोलताना एका धर्माबद्दलचं हे मत अशा पद्धतीनं जाहीर व्यक्त करून kumar vishwas यांनी आपली जी काही संकुचित मानसिकता दाखवली त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय हवी आहे या सगळ्या घटनेबद्दल जरूर कळवा. आणि अशी इतर कुठली उदाहरणं तुम्हाला आठवतायत की ज्याच्याबद्दल kumar vishwas कधी बोलणार नाहीत ते देखील जाणून घ्यायला नक्की आवडेल. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.